हुल्लडबाज तरुणांच्या कार अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रज्ञा कांबळे आणि जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आज आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी भोगावती महाविद्यालयात आंदोलन केले. प्राचार्य डॉक्टर डी एच चौगले यांनी सुरुवातीला आंदोलकांना समाधानकारक उत्तरे दिली नसल्यामुळे त्यांना आंदोलकांनी काही वेळ केबिनमध्येच कोंडून ठेवले. प्रज्ञाच्या घरातील व्यक्तीला या संस्थेत नोकरी द्या, तिच्या कुटुंबाला पंचवीस लाख आणि जखमी झालेल्या विद्यार्थिनींना दहा लाखाची मदत करावी या मागणीवर आंदोलक ठाम राहिले. प्राचार्य मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचे लक्षात आल्यावर कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्ये कोंडून घातले. जोरदार घोषणाबाजी सुरू झाल्याने महाविद्यालयीन प्रशासनाने पोलिसांना बोलावून घेतले. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये वादावादी झाली. अखेर संस्थेचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे संचालकांसह महाविद्यालयात दाखल झाले. प्रज्ञाच्या कुटुंबातील व्यक्तीला शिक्षण मंडळामध्ये सेवेत घेऊन जखमी विद्यार्थिनींना आर्थिक मदत करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आरपीआयने आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, राजेंद्र ठिपकुर्लीकर, करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, जयसिंग पाडळीकर, नामदेव कोतळीकर, प्रदीप मस्के, अनिल परितेकर, अतुल सडोलीकर, सौरभ वाशीकर, रघुनाथ ढाले आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.